रवींद्र धंगेकरांना मतदान कसं करायचं हे पाहूयात. मतदान केंद्रावर गेलात की तिथे पूर्व प्रक्रिया पार पाडून मतदान बूथमध्ये गेल्यावर तुम्हाला 3 बॅलेट मशीन दिसतील आणि एक व्हीव्हीपॅट मशीन दिसेल. डाव्या हाताच्या पहिल्या बॅलेट मशीनवरील अनुक्रमांक 1 वर धंगेकर रवींद्र हेमराज यांच्या नावासमोर त्यांचा फोटो आणि पुढे हाताचा पंजा हे चिन्ह आहे. या चिन्हासमोरचं निळं बटन दाबल्यावर लाल लाईट लागून बीप असा आवाज येईल. काही सेकंदात व्हीव्हीपॅट मशीनवर हाताचा पंजा हे चिन्ह दिसेल. चिन्हाची चिठ्ठी बाहेर आल्याची खात्री करूनच मतदान केंद्रातून बाहेर पडा. लक्षात ठेवा, आपलं मत बहुमूल्य आहे, त्यामुळे हाताचा पंजाच निवडा.
अपना वतन आंखों से अपनी लुट रहा ये चमन, अपना वतन.
हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे. हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे. जीतेंगे सारे दावे, सारे वादे जीतेंगे, जीतेंगे दिल के ये मजबूत इरादे जीतेंगे.